निर्मिती संकल्पना अमेय जोगळेकर.
साठवून पैसा योग्य वेळी गुंतवेन, म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट मी करेन, इन्व्हेस्टमेंट एक्स्ट्रा इन्कम बनेल, माझ्यासाठी माझा पैसा ही काम करेल. Crescent Mutual Fund Distributors Company, Crescent माझ्यासाठी इन्व्हेस्ट करेल मनी. क्रिसेंट एस I P ची वाट नवी, क्रिसेंट देते योग्य सेवेची हमी. Crescent. I M P registered Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Contact number nine seven six four one two five five three three. Convert your life into celebration. Crescent.
Mutual fund गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आम्ही बोलत आहोत पुणे विविध भारती एकशे एक एफ एम वरून. सकाळचे आठ वाजलेत. जाणून घेऊया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे, ठळक बातम्या. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये भारताचा वास्तविक सकल देशांतर्गत उत्पादनाचा दर सात पूर्णांक चार दशांश टक्के राहिल्याचं वित्त मंत्रालयानं काल एका निवेदनात सांगितलं. यामध्ये सेवा क्षेत्राचा वाटा सर्वाधिक म्हणजे नऊ पूर्णांक एक टक्के राहिला. वित्त आयोगाच्या माध्यमातून राज्यांना पुढील आर्थिक वर्षात सोळा लाख छप्पन हजार कोटी रुपये वाटले जाणार आहेत, तर भांडवली खर्च सतरा लाख पंधरा हजार कोटी रुपये राहण्याचा अंदाज आहे. भांडवली खर्च म्हणजे उत्पादन क्षमता आणि संचालनात्मक कार्यक्षमता वाढवू शकेल अशी भौतिक संपत्ती विकसित करण्यासाठी एकंदर गुंतवणूक असते. कविता समाजमाध्यमांवर गेली की तिचं लोकशाहीकरण, संक्षिप्तीकरण तसंच सरसकटीकरण आणि सुमारीकरणही होतं, असं परखड मत साहित्यदीप प्रतिष्ठानद्वारे आयोजित दोन दिवस कवितेसाठी या काव्य महोत्सवात विविध वक्त्यांनी काल पुण्यात व्यक्त केलं. आश्लेषा महाजन, अभिजित थिटे, प्रणव सखदेव, डॉक्टर वर्षा तोडमल यांनी व समाजमाध्यमांचा कवितेवर होणारा परिणाम या विषयावरील परिसंवादात आपली मतं मांडली. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजा दीक्षित अध्यक्षस्थानी होते. समाज माध्यमांवर कवितेचा स्मरणकालही कमी होतो. केलेलं लिखाण समाज माध्यमांवर पाठवण्याची घाई असल्यामुळं त्यातील वैचारिक आणि शिकण्याची प्रक्रिया खुंटते. समाज माध्यमांमुळे वाचनाचं माध्यम बदलताना दिसत असलं तरी त्यावर मिळणारी लोकप्रियता याविषयी अभ्यास होणं आवश्यक आहे, असा सूर या परिसंवादात उमटला. अभिव्यक्ती स्वातंत्र्यामुळे समाजमाध्यमांवर प्रकाशित साहित्य सहजपणे चोरलं जाऊ शकतं, तसंच दुसरीकडं कंपूशाहीमुळं उत्तम साहित्य देखील दुर्लक्षित राहू शकतं, असा धोकाही दर्शवण्यात आला.
जम्मू आणि काश्मीरमधील बारामुल्ला जिल्ह्यात आज पहाटे साडेपाचच्या सुमारास चार पूर्णांक सहा रिक्टर क्षमतेचा भूकंपाचा धक्का बसला. पट्टण क्षेत्रात त्याचा केंद्रबिंदू होता. यामध्ये जीवित अथवा वित्तहानी झाल्याचं लगेच कळू शकलं नाही. पुणे आणि परिसरात आज कमाल तीस तर किमान पंधरा अंश सेल्सिअस तापमान राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संघ.